शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये शिवसेनेला भोपळा सुद्धा फोडता आला नसल्याची टीका विरोधी पक्षनेत्यांकडून करण्यात आलेली आहे. यावर शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते Arvind Sawant यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
राज्यात शिक्षक मतदार संघाचे निकाल आता समोर येऊ लागलेले आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आणि खासदार Arvind Sawant आहेत. Arvind Sawant, शिवसेनेला भोपळा देखील फोडता आला नाही असं माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी म्हटलेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया?
त्यांचं 0-1 वर आलं एवढंच बघा पहिलं. 6च्या 6 जिंकणार, 5च्या 5 जिंकणार, एक वर आलात ना. दुसरं आमच्याकडे कशाला बघता? आमचं मुळात काहीच नव्हतं तिथं. आमचा कुठे होता आमदार? शिवसेनेचा कुठलाच आमदार नव्हता याच्या पाचही मतदारसंघात. एक प्रयत्न केला आणि अजूनही त्याचा निकाल लागलेला नाही, लक्षात ठेवा. अजूनही त्याची मतमोजणी सुरू आहे हे विसरू नका. शेवटपर्यंत काय होईल तेव्हा पाहू आपण.
विरोधक म्हणतात की महाविकास आघाडीमध्येच फाटाफूट झाली आणि त्यामुळे अमरावती सीट शिवसेना.
त्यांना हे बघा, त्यांना हेच तर करायचं आहे ना. त्यांना माहिती नाही किती एकजूट आहे ती, ती दिसेल कालांतर दिसत राहतं. पहिला प्रयोग आहे हा. पहिल्या प्रयोगात किती यश मिळवलं बघितलं ना घवघवीत. अगदी विदर्भात त्यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन घुसून जिंकलेले आहेत. यातच मोठं यश महाविकास आघाडीचं आहे
उमेदवार राष्ट्रवादी पुरस्कृत होता अमरावतीचा, त्यामुळेच तो पुढे चाललेला आहे.
असं कोणी सांगतात? मला तरी कल्पना नाही असं. आम्ही असं म्हणतो की आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलोय, त्यामुळे जे काय आहे ते महाविकास आघाडीचं आहे. यश अपयश असेल ते महाविकास आघाडीचं आहे.
Video journalist Rajneesh Uday Jadhav, News18 Lokmat, Mumbai.
महाविकास आघाडी सरकारला मिळालेला जनतेचा प्रतिसाद या निकालातून स्पष्ट दिसतोय. सेनेला एकही जागा नाही याचा विचार महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांनी केला पाहिजे. तसंच पुढील काळात सर्व निवडणुका एकत्रित लढवण्याबाबत विचार पक्षातील मोठे नेते करतील असं खासदार सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
राज्यात विधान परिषदेचे निकाल स्पष्ट होत असतानाच महाविकास आघाडीला एकत्रित ही पहिल्यांदा निवडणूक लढवते आणि त्यात भरघोस यश मिळालं. सुप्रिया सुळे आपल्याबरोबर आहेत. महाविकास आघाडी एकत्रित लढत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे, यावर तुमची पहिल्यांदा प्रतिक्रिया काय?
जबाबदारी. अर्थातच लोकांनी जो विश्वास महाविकास आघाडीवर दाखवलेला आहे ती एक फार मोठी जबाबदारी आमच्यावर पडलेली आहे. आणि गेल्या एक वर्षात माननीय उद्धवजी, माननीय दादा, माननीय जयंतराव, बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार काम करतंय त्याची ह्या कामाची एक पोचपावती आहे.
विरोधी पक्ष नेत्यांचा एक आज प्रतिक्रिया आली की मुळात तिघांनी एकत्रित जरी असले तरी शिवसेनेला मात्र याचा फटका बसलेला आहे, याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. खरंच
अर्थातच हा शिवसेनेला फटका नाही, हा महाविकास आघाडीला फटका आहे. आणि कुठलंही यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं. त्या यशाचंही आत्मचिंतन झालं पाहिजे आणि अपयशाचं तर झालंच पाहिजे आणि तो आम्ही प्रोसेस सुरूही केलेला आहे.
दुसरीकडे की सगळ्या प्रशासकीय यंत्रणा ज्या आहेत त्या या सिस्टीममध्ये वापरल्या गेल्या असा त्यांचा एक आरोप आहे.
मला असं वाटतं त्यांनी 5 वर्ष ज्या नवीन गोष्टी केल्या त्या त्यांनी केल्या म्हणून आम्ही करत नाही. हा लोकशाहीचा सरकार आहे, लोकांच्या विश्वासाचं सरकार आहे, लोकांनी प्रेम केलेलं सरकार आहे. त्याच्यामुळे बिनबुडाचे आरोप हा थोडासा रडीचा डाव होतोय.
मॅडम, मला एक विचारायचं आहे की ह्या सगळ्या निवडणुका आत्ताच्या झाल्या, ह्याच्या पुढे महापालिका निवडणुका पुढच्या काही दिवसांवर आहेत. नवी मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे, त्यानंतर ना राज्यात मिनी विधानसभा म्हणून 10 महापालिका असतात. याच्या बाबतीत काय ठरेल, कारण की आत्ता जो सक्सेस रेशो दिसतोय त्या अनुषंगाने?
नाही, अर्थातच तो एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय असेल आणि तो निर्णय आदरणीय पवारसाहेब, माननीय उद्धवजी आणि माननीय सोनियाजी एकत्र बसून घेतील.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीचा फायदा झाला तर शिवसेनेचं नुकसान झालं असा टोला विरोधी पक्षनेते devendra fadnavis आणि चंद्रकांत पाटील.